आणि जे तुम्ही आज आंदोलनाची जी भूमिका तुम्ही लोक करत आहे, पूर्ण विद्यार्थी असे एका जागी एकत्र झालेले आहे आणि तिकडे मानकापूरला जनजातीय गौरव दिवस म्हणून खूप मोठा कार्यक्रम असा होत आहे, तुम्ही तिथे न जाता इथे का बरं तुम्ही असं आंदोलन करत?
माझं नाव प्रशील कोडापे आहे. मी आदिवासी विद्यार्थी संघाचा सदस्य आहो आणि एक कॉलेज विद्यार्थी आहो. आज 15 नोव्हेंबर महामानव क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती आहे. आमच्यासाठी हर्ष उल्हासाचा दिवस आहे, मोठा दिवस आहे, कारण ज्या महामानवानं आम्हाला ओळख निर्माण करून दिली त्या महामानवाची आज जयंती आहे. आम्हाला कुठेतरी जो आमचा आदिवासी समाज आहे, भोळा बाबडा समाज आहे, आम्हाला असं वाटते की आमच्या समाजातला शिक्षित कोणी जो वर्ग असेल तर तो विद्यार्थी वर्ग आहे आणि हा विद्यार्थी वर्गच प्रत्येक वेळेस आपल्या समाजाची हक्क अधिकाराची मागणी करतो. म्हणून आज 15 नोव्हेंबर या दिवसाचं औचित्य साधून आम्हाला इथल्या मनुवादी सरकारला एक संदेश द्यायचा आहे, संदेश नाही एक चुनौती द्यायची आहे की तुम्ही वारंवार जो आदिवासींचं हनन करता, आदिवासींचं खच्चीकरण करण्यासाठी वेगवेगळ्या कृत्या करता, मग कधी आरक्षणाची कृती करता, कधी हे वेगवेगळे दिवस. आता बघा ना, 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन युनायटेड नेशनने घोषित केलं, मात्र गेल्या मागच्या वर्षी ह्याच सरकारने GR काढला की प्रत्येक विभागाने 9 ऑगस्टचा दिवस साजरा करावा आणि या वर्षी याच सरकारने 9 ऑगस्ट या दिवशी महिला सबलीकरण हा दिवस, म्हणजे कुठेतरी जो आदिवासी समाज प्रतीकांच्या दिवसांवर एकत्र येतो, या आदिवासी समाजाला एकत्र येण्यापासून कसं थांबवायचं यासाठीच आदिवासी विरुद्ध आदिवासी लढाई यांनी सुरू केलेली आहे. आणि यासाठी RSS मधलीच वनवासी कल्याण आश्रम, RSS मधली चेतना परिषद, ज्या या दोन संघटनांमध्ये आमचे काही आदिवासी बांधव जे चुकलेल्या मार्गाने जात आहे, त्यांना काही आमिष मिळालेलं आहे, या आमिषाला बळी पडून आमचेच बांधव आज आमच्या विरोधामध्ये उभे झालेले आहे. आणि जो आदिवासी समाज इथला मूळ मालक आहे, या आदिवासी समाजाला हिंदूकरणाच्या विहिरीमध्ये ढकलण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून आज मानकापूरला जनजाती गौरव दिन जो साजरा होत आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंट मार्फत, त्याचा निषेध म्हणून त्यांना एक चेतावणीखोर संदेश देण्यासाठी महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांच्या नेतृत्वात, आदिवासी विद्यार्थी संघाच्या नेतृत्वामध्ये आम्ही संविधान चौक मध्ये जयंती जयंती कम पण आंदोलन जादा, कारण कुठलीही चळवळ ही विद्यार्थ्यांच्या माध्यमातून उभी झालेली आहे आणि इथल्या या मनुवादी सरकारला आज आम्ही या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून संदेश देऊ इच्छितो की पुढे लक्षात घ्या की आदिवासी समाजाला तुम्ही डावलण्याचा प्रयत्न करू नका. आज आदिवासी विद्यार्थी जो आश्रमशाळांमध्ये आहे, आज आश्रमशाळातील विद्यार्थ्यांना पूर्णपणे गणवेश मिळालेला नाही आणि हा आमचा उईके, ज्याच्या मुलीला नुकतंच हायकोर्टमध्ये विशेष सरकारी म्हणून नियुक्ती मिळालेली आहे, या बक्षिसाचं परतफेड करण्यासाठी त्याने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि करोडो रुपयाचं त्याने या कार्यक्रमावर उधळणी केलेली आहे. जो आदिवासी समाजातल्या मुलांना आश्रमशाळांमध्ये पुस्तकं नाही मिळत आहे, आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना गणवेश मिळत नाही आहे, वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांना डीबीटी मिळत नाही आहे, वसतिगृहासाठी स्वतंत्र बिल्डिंगही मिळत नाही आहे. आज आदिवासी विद्यार्थ्यांनी स्वतंत्र बिल्डिंगची मागणी केली तर आदिवासी विद्यार्थ्यांना जागा मिळत नाही, पण कुकरेजा सारख्या बिल्डरला मुख्य ठिकाणी, शहरातल्या मुख्य ठिकाणी बिल्डिंगी मिळतात. यावर कुठेतरी समीक्षा होणं गरजेचं आहे. म्हणून तमाम आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी तमाम इथल्या SC, ST, OBC, minority समाजाला एक संदेश देतो, कारण आज आमची वेळ आहे, उद्या तुमची वेळ असणार. म्हणून कुठेही वेळेची वाट न पाहता सर्वांनी एकत्र येऊन या मनुवादी सरकारच्या विरोधामध्ये एक दिवस आपल्याला लढा उभा करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एकत्र येणे गरजेचं आहे.
आज 15 नोव्हेंबर क्रांती सूर्य धरती आबा बिरसा मुंडाजी यांची जयंती आहे. एकीकडे तुमचा एक कार्यक्रम आहे जो क्रीडा संकुलमध्ये मानकापूरला होतोय, खूप भव्य असा दिव्य कार्यक्रम आहे, त्याचं खूप मोठ्या प्रमाणात प्रमोशन झालेलं आहे. तर तुम्ही आदिवासी विकास विभागाअंतर्गत येणाऱ्या वसतिगृहातले विद्यार्थी आहात, तुम्ही त्या कार्यक्रमामध्ये न जाता तुम्ही म्हणजे इथे असं आंदोलन का बरं करत आहे?
मॅम, जसं की आम्ही नाही का, मी जिंगाबाई टाकळीची विद्यार्थिनी आहे. आम्हाला वसतिगृह, शासकीय वसतिगृह बांधून नाही देत आहे. फक्त आमच्या एकच वसतिगृह आहे हिवरी नगरला, फक्त एक वसतिगृह. बाकी पूर्ण जेवढे वसतिगृह आहे ते पूर्ण प्रायव्हेट बिल्डिंग आहे. कारण की आजची महिला जर सुरक्षित नाही आहे, विचार करा, एक प्रायव्हेट बिल्डिंग मधून मुलगी जात आहे, हे करत आहे, तिला माझी सेफ्टी जे राहते ती तिला मिळत नाही आहे. आज दादांनी सांगितलं हजारी पाड ती एक एरिया अशी आहे म्हणते की तिथे आजूबाजूला मुलं छेडतात असं वगैरे. पण मला असं वाटतं की एक स्थानिक जागी जर आम्हाला सेफ जागी जर वसतिगृह मिळालं तर आमची मुलगी खरंच ती सेफ असणार.
याच्याबद्दल तुम्ही आपल्या विभागामध्ये बोलले आहे?
आम्ही याच्या आधी खूप मोर्चे पण केले आहे आणि याच्या आधी पण आम्ही मागे पण नंदन हॉस्टेलचे जेव्हा एक प्रॉब्लेम झाली होती तेव्हा पण आम्ही ना विशेष मांडणी केली होती की आम्हाला म्हणजे शासकीय बिल्डिंग द्या, तेव्हा पण आम्हाला बिल्डिंग दिली नाही, आतापर्यंत बिल्डिंग मिळालेली नाही आहे. आणि मी वसतिगृहात राहून मला 5-6 वर्ष होत आहे मॅम. मी स्वतःच मी म्हणत आहे की शासकीय वसतिगृहात
आता आम्ही असं ऐकलेलं आहे तुमच्या अध्यक्ष ज्या विद्यार्थी संघटनेचे त्यांच्याकडून की हे जे कार्यक्रम त्यांनी केलेला आहे तो तुमच्या विभागाच्या फंडातून आहे, तर यावर तुमचं काय बोलणं आहे?
हो मॅम. मॅम
एकीकडे तुम्हाला हॉस्टेलची सुविधा नीट नाही आहे, दुसरीकडे तुमच्या फंडातून ते कार्यक्रम केला जातो, तर तुम्ही या सांगा.
मॅम, मी तुम्हाला सांगितलं, जे आमची स्पेशल डीबीटी आहे उन्हाळ्यातली, ते आमच्या आता पुन्हा अर्धा सत्र संपून गेलाय, पण ती आम्हाला स्पेशल डीबीटी नाही भेटत आहे. आम्हाला फंड नाही त्या गोष्टीसाठी. तुमच्याकडे कार्यक्रम करायसाठी फंड आहे आणि आम्हाला स्पेशल डीबीटी द्यायसाठी फंड नाही आहे. आणि दुसरीकडे आमचे जे बिल्स असतात, ड्रेस कोड आणि सहली जे ते ट्रेजरीमध्ये अटकतात आणि 2-2 वर्ष आम्हाला ते बिल सुद्धा पास नाही होत. का बरं? आमची शिष्यवृत्ती 2 वर्षापासून लटकून आहे, ती शिष्यवृत्ती सुद्धा आम्हाला मिळत नाही. का बरं? आम्हाला एकच विनंती आहे की आम्हाला जे हक आहे, जे आमच्या अधिकाराची जे काही रक्कम आहे ती आम्हाला परत लवकरात लवकर आम्हाला द्यावी, हीच विनंती करते मॅम. मी पण त्या एक स्पेशल डीबीटी मधली एक विद्यार्थिनी आहे. मी पण 6 महिन्यापासून ह्या गोष्टीसाठी मी हे करत आहे. माझे 2 महिन्याचे पैसे अडकलेले आहेत, तर मला असं विनंती आहे की स्पेशल डीबीटी आम्हाला लवकर लवकर टाकण्यात यावी आणि जे काही डीबीटी असते ती डीबीटी बंद करून आम्हाला वसतिगृहात जेवण द्यावा, हीच आम्हाला विनंती करते. कारण की आम्ही एक महिलांना तुम्हालाही माहिती आहे की कोणत्या कोणत्या गोष्टीपासून आम्हाला प्रॉब्लेम होतात आणि आम्ही जर शारीरिक सदृढ नाही राहू, विचार करा, आम्हाला जेवणाची
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की तुमचं जे वसतिगृह आहे ते व्यवस्थित ठिकाणी नाही आहे, तिथे तुमचं काही प्रोटेक्शन नाही आहे.
नाही, प्रोटेक्शन म्हणजे आम्हाला शासकीय वस्ती इमारत पाहिजे मॅम.
शासकीय. आज आपण संविधान चौकात एवढे विद्यार्थी एकत्र झालेलो आहोत. एकीकडे एक कार्यक्रम आहे जो आदिवासी विकास विभागाने म्हणजे 4 दिवसाचा ठेवलेला आहे, जनजातीय गौरव दिवस म्हणून. त्याच्यामध्ये भरपूर सारे 4 दिवसीय एक सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. मुख्यमंत्रींपासून सगळे मंत्री तिथे आहेत. तुमचा आदिवासी विकास विभागामार्फत तो कार्यक्रम झालेला आहे, पण विद्यार्थी त्या कार्यक्रमामध्ये न जाता आज आंदोलनाची भूमिका तुम्ही इथे संविधान चौकामध्ये का घेतली?
बघा, समाजाचे दोन भाग असतात. तो म्हणजे असा एक शिक्षित आणि निर्णायक समाज आणि दुसरा म्हणजे असा अशिक्षित आणि भोला समाज. तर संविधान चौकामध्ये जो उपस्थित समाज आहे तो समाज वैचारिकरित्या वाढलेला आहे, शिक्षित आहे आणि निर्णायक भूमिका घेणारा समाज आहे. आणि मानकापूर स्टेडियमला जो समाज उपस्थित झालेला आहे तो समाज अशिक्षित आणि भोला समाज आहे, ज्याला विशिष्ट महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यातून त्यांनी बसेस आणि जेवणाचा आमिष देऊन, ट्रॅकसूटचा आमिष देऊन सगळं त्यांनी इथं एकत्रित केलेलं आहे आणि समाजाची त्यांनी अवहेलना करत आहे, समाजाचा अपमान करत आहे, हे त्यांना कळून येत नाही. परंतु इकडे तुम्ही बघू शकता, आज हे पब्लिक दाखवा की तिथे विद्यार्थी किती आहे. जवळपास 6 ते 7 हजार विद्यार्थी आज इथे आपल्या याच्यामध्ये आंदोलनामध्ये उपस्थित आहे. आणि याच क्वांटिटीच्या माध्यमातून आम्ही इथून आवाहन करतोय, इथून शासनाला निर्देश देतोय की आम्ही तुमच्यापर्यंत उद्या त्या मानकापूर स्टेडियमला सगळे विद्यार्थी प्रतिनिधी आणि विद्यार्थी संघटनेच्या प्रतिनिधित्वात असलेले सगळे पदाधिकारी एक डेलिगेशन घेऊन तिथे जाणार आणि त्या कार्यक्रमाचा निषेध करणार. जर आदिवासी विकास मंत्री हा आदिवासी विद्यार्थ्याचा आणि समाजाचा असेल तर तो आमच्या सोबत त्याची पूर्ण टीम घेऊन आयुक्त मॅडम, उपायुक्त मॅडम यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आमच्याशी बैठक लावेल आणि आमच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर समाधान काढण्याचा प्रयत्न करेल. अतिरिक्त त्यांनी जर हा प्रयत्न किंवा बाकीच्या गोष्टी केल्या नाहीत तर यांनी आपलं पद, प्रतिष्ठा आणि आपल्या जितकंही वर्चस्व आहे हे गमावण्यासाठी तयार राहावं. आणि आमची मागणी आहे, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आपल्या निदर्शनात या सगळ्या गोष्टी येत असतील आणि आदिवासी विद्यार्थ्यांच्या वेदना तुम्हाला जाणवत असतील तर आपण अग्रेसर होऊन या आयुक्तांनी, ज्या आयुक्तांनी आदिवासी विकास विभागाच्या निधीचा दुरुपयोग केला, आदिवासी आश्रमशाळा, नामांकित शाळा या सर्व चिमुकल्यांची यांनी इथे आणून सगळं शोषण केलं त्यांचे, त्यांना व्यवस्थित जेवण नाही, त्यांना व्यवस्थित कपडे नाही, त्यांना व्यवस्थित शिक्षण नाही, अशा समाजाला इथे आणून सगळ्या तुम्ही भीड उपस्थित केली आणि आमच्या समाजाला भीडचा हिस्सा बनवला, निर्णयाचा नाही. तर त्या विरोधात आम्ही आहोत. तर तुम्ही लीना बनसोड मॅडम, मुधोळ मॅडम आणि आमच्या आयुषी सिंग मॅडम यांच्या येणाऱ्या अधिवेशनाच्या आधी एकतर निलंबन केलं पाहिजे किंवा यांच्यावर विशेष चौकशी लावून सगळ्या कारवाई करून यांच्यावर शोकॉज घालून यांच्यावर इन्क्रीमेंट काटायला पाहिजे आणि यांना आमच्या आदिवासी विकास विभागाच्या बाहेर केलं पाहिजे. ही आदिवासी विद्यार्थी संघटनेची मुख्य भूमिका आणि मुख्य मागणी आहे. त्या पलीकडे आम्ही याच चॅनलच्या माध्यमातून जे आमचे बॅनर्स आम्ही बनवलेले आहेत त्यामध्ये पहिला मुद्दा असा आहे की आमच्या ज्या मुली आहेत, काही लोक आहेत, त्यांना शहराच्या मध्यभागी ठेवण्यापेक्षा शहराच्या अशा अशा ठिकाणी त्यांना एस्टॅब्लिश केलेलं आहे ज्या ठिकाणी स्लम एरिया आहेत, ज्या ठिकाणी अल्कोहोल कंझ्युम करणारे लोक आहेत, त्यांच्याकडून आमच्या विद्यार्थ्यांना, मुलींना नेहमी टॉन्ट केलं जातं, कमेंट केलं जातं आणि त्याचा सामना आमच्या विद्यार्थिनींना करायला लागतं. 5 वाजले, सायंकाळ झाली तर आमच्या विद्यार्थिनी वसतिगृहाला जायला घाबरतात. 6 वाजता त्यांना जर एखादी पेन, पुस्तक किंवा एखादी डायरी घ्यायची असली किंवा एखादं अभ्यासाशी रिलेटेड एखादं गॅजेट घ्यायचं असलं तर ते वसतिगृहाच्या बाहेर यायला घाबरतात. अशा वातावरणामध्ये विद्यार्थ्यांचे इमारती आहेत. सर्वप्रथम ह्या इमारती बदलून झोन सारख्या एरियात किंवा लोकमत स्क्वेअर सारख्या एरियात किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे जिथे स्मारक आहेत, दीक्षाभूमी यासारख्या एरियामध्ये यांनी आमच्या इमारती बांधाव्यात. आणि NMC, Nagpur महानगरपालिका, नागपूर महानगर पंचायत, जिल्हा परिषद यांच्या जितक्याही शासकीय जागा आहेत किंवा युनिव्हर्सिटीच्या जागा आहेत, त्या जागांमध्ये इतकी मोठी स्पेस आहे, तर त्यातली स्पेस आदिवासी विद्यार्थी मुलींच्या वसतिगृहासाठी शासकीय इमारत बांधण्यासाठी त्यांनी स्पेस अवेलेबल करून देण्यात यावं. आणि तात्काळ जितक्या कोटीची गरज आदिवासी वसतिगृहांसाठी आहे तितक्या कोटींची मंजुरी मंत्री महोदयांनी द्यावी, मुख्यमंत्र्यांनी द्यावी आणि तात्काळ वसतिगृहाचे बांधकाम सुरू करण्यात यावं आणि आमच्या विद्यार्थ्यांचं शिक्षण भवितव्य सुरक्षित करण्यात यावं, त्यांचे आयुष्य सुरक्षित करण्यात यावं, ही आमची मागणी आहे. आणि नुसतंच मागणी नाही आहे तर आव्हान आणि या विद्यार्थी ग्रामसभेचे आपल्याला आदेश आहेत की आपण याच्यावर अंमलबजावणी करावी.
अजून आता तुमच्या भाषणातून आम्ही एक शब्द ऐकला, जनजातीय. या शब्दाला तुम्ही विरोध केलेला आहे. जो कार्यक्रम आहे मानकापूरला त्याला जनजातीय गौरव दिवसाचं असं नाव दिलेलं आहे. तर जनजातीय शब्दाचं असं म्हणजे डेफिनेशन काय?
आज ज्या महामानवाची जयंती आम्ही मनवतोय 15 नोव्हेंबरला, 15 नोव्हेंबरला नुसतं माणूस म्हणून माणूस जन्माला आलेला नाही, तर माणसाच्या स्वरूपात देशाला, देशाच्या मातीला, देशाच्या जंगलाला, देशाच्या जलाला वाचवण्यासाठी जी क्रांती उभी झाली, जो उद्रेक, जो विद्रोह उभा झाला, त्या विद्रोहाच्या जननायक आणि या देशाचे पालक क्रांतीनायक भगवान बिरसा मुंडा आमच्या समाजात जन्माला आले आणि त्यांच्या जयंतीला जर तुम्ही एका विशिष्ट जनजाती आणि विशिष्ट कार्यक्रमामध्ये प्रदर्शित करून जर त्यांच्या क्रांतीला तुम्ही त्यांच्या क्रांतीवर माती घालत असेल तर अशा वेळेस आम्ही प्रत्येकच नीतीचा विरोध करणार. आज आम्ही या बॅनरमध्ये बघा, 15 नोव्हेंबर उलगुलान दिन म्हणून आम्ही आज साजरा करतोय. इथे गौरव वगैरे नकोय. पूर्ण देशामध्ये आमचे जंगल उजाडत आहे, आमच्या जमिनी खोदत आहेत, आमच्या गावाचे विस्थापन होत आहे, आमच्या आरक्षणावर हल्ला होत आहे, आमच्या नोकरीवर बोगस आदिवासी येऊन बसत आहे. त्यावरती शासन प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही आणि या प्रकारचा होपलेस कार्यक्रम आमच्या शासन निधीवर पूर्ण करतोय आणि आपले शौक पूर्ण करतोय आणि आपल्या पदोन्नती आणि आपला प्रचार करून घेतोय. यासाठी आदिवासी विद्यार्थी आज जमिनीवरती संविधान चौकामध्ये उभा झालेला आहे. आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतोय आदिवासी समाजामार्फत.
आंदोलनाची जी समस्या आहे ती काय, मागणी काय?
आज बिरसा मुंडा जयंती निमित्त आम्हाला आज शांततेमध्ये रॅली काढायची होती आणि हा असा दिवस आहे की या दिवशी आपले बिरसा मुंडा जन्माला आले आणि हा दिवस आम्ही उलगुलान दिवस म्हणून साजरा करत असतो. आणि उलगुलान म्हणजे उठाव, आणि हा उठाव आपल्या आदिवासी समाजावर होत असेल त्यावेळेस आदिवासी विद्यार्थी त्यांना तुम्ही आपल्या मागण्या करण्याकरिता, आपल्या समस्याकरिता शासनापर्यंत पोहोचवतात. आणि हा संविधान जो आपल्या संविधानाने आपल्याला अधिकार दिला, या संविधाना चौकामध्ये आम्ही आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवतो या दिवसाच्या निमित्त सांगतो. आणि आज आपल्या आदिवासी डिपार्टमेंट तर्फे जनजाती दिवस म्हणून सुद्धा साजरा करत असतात केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या सहयोगाने. आम्हाला त्यांचे कार्यक्रम करतात, त्यांचा काही प्रश्न आम्ही त्यांच्या सेलिब्रेट करण्यासारखं नाहीये. पण आपण आदिवासी दिवस ज्यावेळेस सेलिब्रेट केले 9 ऑगस्टला, त्या दिवसाला युनायटेड नेशनने सुद्धा आम्हाला अधिकृतपणे एक नियमावलीकरण करून दिलं की आदिवासी दिवस सुद्धा साजरा केला पाहिजे जगामध्ये. पण भारतामध्ये अशा कोणत्याही गोष्टीला प्राधान्य न देऊन आदिवासी समाजाला वळवण्याचा प्रयत्न करतात. याचा अर्थ असा होतो की भारतामध्ये आदिवासी नाही आहे. याचा अर्थ असा होतो कारण की केंद्र सरकारनं याच्यावर ऍक्सेप्टच नाही करत आहे की आदिवासी दिवस सेलिब्रेट करायला पाहिजे. निधी येतो त्या दिवसासाठी, पण खर्च दुसऱ्यासाठी केला जातो. आणि याच दिवसाचा मार्ग आम्ही दिवस बघून आमच्या ज्या मागण्या होत्या, 2016 पासून आम्ही मागणी करतो. 2018ला असा GR आलेला होता की डीबीटी चालू करावं, जेवण जे व्यवस्था होती खानावळ व्यवस्था ते बंद करून डीबीटी आणावं. डीबीटी म्हणजे काय की डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे, जे पैसे आपल्या विद्यार्थ्यांच्या अकाउंटमध्ये येतात त्यावेळेस विद्यार्थी वेगवेगळ्या व्यसनामध्ये त्याचा उपयोग करून घेत आहेत. आता प्रत्यक्षामध्ये जे डीबीटी येत आहे ना ते चांगल्या प्रकारे उपयोग घेताना दिसत नाही. 75-95% विद्यार्थी असे आहेत की त्याचा दुरुपयोग करतायत, 5% असे आहेत की त्यांना. आणि डिपार्टमेंटनं सर्वे केलं होतं आणि सर्वे मध्ये असा त्यावेळी असं सांगितलं होतं की प्रत्येक वसतिगृहातील जे वार्डन होते त्यांना सांगितलं की 5-5 विद्यार्थ्यांनी घेऊन या. मग 5 विद्यार्थ्यांना स्टँड केलं वार्डननी की बघा की आम्ही तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुम्हाला पैसे देईल सगळ्या गोष्टी ना. ते ज्युनियर विद्यार्थ्यांना घेऊन गेले होते. तर मला सांगा, ज्युनियर विद्यार्थ्यांना त्या ते उभं करत असतील तर ते विद्यार्थी काय सांगणार? ते तर म्हणतील की आमच्यासाठी चांगलंच आहे. तर ते ज्यावेळी सर्वे केलं होतं त्यावेळी ते कमिटी बनली होती, त्या कमिटीला 10 करोड रुपये सर्वे होते ते सर्वे करण्यासाठी. ते सर्वेवाली कमिटी होती ते काही दुसऱ्या दुसऱ्या वर्षी खतम करण्यात आली. म्हणजे अशा पद्धतीने ते पैसे वेस्टेज करतात. आणि आम्ही ज्या वेळेस आमची डीपीडी, मला सांगा, आम्ही जर डिमांड नाही केलं तर डीपीडी यावं म्हणून त्याने डिमांड त्यांनीच आपलं भेटलं, ठीक आहे, आम्ही एक्सेप्ट करतो, पण तुम्ही आम्हाला महिन्याला तर पैसे द्यायला पाहिजे. आज आमची ऍडमिशन होते तर विद्यार्थी काय गरीब घराण्यातून येतो आणि इथे आल्यानंतर त्यांना ऍडमिशन भेटले जाते, त्याला निवास भेटतो, त्याच्यानंतर जेवणाची व्यवस्था असली पाहिजे. आणि त्यावेळेस काय होतं की त्यांना ऍडमिट झाल्याबरोबर ऍडमिट झाल्याबरोबर 7 दिवसाच्या आतमध्ये त्यांना डीबीटी भेटली पाहिजे. पण काय होतं की त्यांना 3-3 महिने डीबीटी भेटत नाही. 3-3 महिने विद्यार्थी जर येथे येऊन जो इकडे तिकडे कर्ज मागत असेल, एक महिना तो मॅनेज करू शकतो, पण 3-3 महिने कुठे मॅनेज करणार? आणि यासाठी आम्ही प्रत्येक वेळेस आम्हाला आंदोलन करावं लागतं. आम्ही आंदोलन करायसाठी आलो काय? मला सांगा, आम्ही आंदोलन करायसाठी आलो काय? शिक्षण वेगळं झालं आणि आंदोलन करणं वेगळं झालं. अशीच परिस्थिती आपल्या आदिवासी समाजावरच काय होत आहे.
मग जेव्हा तुम्ही आंदोलन करत असता, असं काही तुम्हाला डिपार्टमेंट कडून प्रेशर वगैरे येत असते का?
बघा, सगळ्या गोष्टीवर आता आंदोलन म्हटलं किंवा कोणती क्रांती म्हटलं तर त्याच्यावर प्रेशर येणं आहे डिपार्टमेंट कडून, शासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून. पण आम्ही असे विद्यार्थी आहोत की आम्ही संविधान मार्गाने जाणारे विद्यार्थी आहोत. आम्हाला माहिती आहे, आम्ही शिक्षक वर्ग असल्यामुळे आम्हाला कोणत्या गोष्टी पाळायला पाहिजे आणि कोणत्या गोष्टी आपल्याला त्याला सहयोग द्यायला पाहिजे. अशा पद्धतीनं आम्ही जे नियोजनबद्ध आम्ही जे काय तो आंदोलन राहत नाही, ते आमच्या मागण्या राहतात. जसं आम्हाला कोणती मागणी करायचं असेल, आमचं डिपार्टमेंट एकच आहे एटीसी, तर एटीसी मध्ये जायचं असेल तर आम्हाला एक प्रत्येक विद्यार्थी आपल्या समस्या घेऊन जात असेल आणि तो समस्या घेऊन जात असेल तर सगळ्यांच्या विद्यार्थ्यांच्या एकच समस्या असतील. तसे करून करून 1000-2000 विद्यार्थी जमा होतील. त्याला आम्ही तुम्ही त्या मोर्चाचा तो हे नाही करू शकत, स्वरूप देऊ नाही शकत. तो व्यक्ती याच्यासाठी आलेला आहे, तर डिपार्टमेंटला सुद्धा त्या प्रश्नाचं उत्तर देता येत नाही आणि पोलीस प्रशासन सुद्धा आमच्यावर कारवाई करू शकत नाही. अशा पद्धतीने आम्ही नियोजनबद्ध याच्यानुसार आम्ही मागण्या करत असतो ना, ते आम्हाला मागण्या पूर्ण करावंच लागतात त्यांना, कारण की आम्ही एक दिवस आंदोलन करणारे विद्यार्थी नव्ह. आम्ही तेपर्यंत आमचा जो मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही तिथे दटल्याशिवाय राहत नाही.
तुम्ही अजूनपर्यंत म्हणजे तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या आदिवासी विकास मंत्र्यांपर्यंत पोहोचवल्या नाही का?
बघा, आम्ही मागच्या वेळेस आदिवासी मंत्री साहेब आमच्या वसतिगृहामध्ये आले होते. त्यांना आम्ही एक मी मागच्या वर्षी आदिवासी विद्यार्थी संघटनेचा माजी अध्यक्ष आहे. त्या अनुषंगाने मी एक प्रस्ताव बनवलो आणि प्रस्तावामार्फत आम्ही डीबीटी वाढीचा एक जे काही प्रस्तावामध्ये टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये वसतिगृह निर्माण करण्यात यावे मुलींसाठी, ते पण प्रस्तावामध्ये टाकलेलं होतं. आपल्या सहलीसाठी जे काही 2000 भेटतं त्यांना 10,000 करण्यात यावं, प्रत्येक गोष्टीसाठी वाढीव असा डीबीटी देण्यात यावी या उद्देशाने आम्ही त्यांना विनंती केली होती. आणि पुस्तकामध्ये जी पुस्तकं आम्हाला पहिल्यांदा आम्ही घेत होतो त्यावेळी बिल जमा करत होतो आम्ही, किती हजार का 2000 का 20,000ची पुस्तकं होत असतील तरी आम्हाला ते चालले असते त्यावेळेस. त्यावेळी मग आम्ही बिल जमा करून आम्हाला ते पैसे भेटत होते. पण आता काय एक लिमिट तयार करून दिलेली आहे त्यांनी, तुम्ही 5,500 4,500चे तरी तुमचे पुस्तकं येतील, त्याच्यानंतर तुम्हाला पैसे भेटतील, लिमिट सेट करून गेली होती. आणि त्यावेळेस आम्ही प्रत्येक वेळेस बघा आमचा पहिला स्टेप काय राहील, आम्ही आदिवासी डिपार्टमेंटकडे जाणार, त्यांच्याकडे आमच्या मागण्या करणार. ते म्हणतात की आम्ही मंत्री साहेबाकडे किंवा सचिव आपल्या जे कमिशनर मॅडमकडे आम्ही पोहोचवणार. आणि दुसरं, आणि त्यावेळेस आम्ही मंत्री साहेबांना भेटलो, रवी भवन मध्ये सुद्धा भेटलो, पण त्यांच्याकडून एकच उत्तर येते की मी करत आहे ना, माझा दिवस किती झाले, मी करतोय ना, या पद्धतीचे उत्तर येतात, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं उत्तर येत नाही.
तर तुमचं समोरचं पाऊल काय राहणार आता, कोणत्या पद्धतीने काय
आमचं एकच आहे, आता हिवाळी अधिवेशन येत आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये जे काही मुद्दे आम्ही याच्यामध्ये प्रस्तुत केले आहेत ते मुद्दे आम्ही मोठ्या संख्येनं, आणि आज ते आम्ही या नागपूरचेच विद्यार्थी आहोत, ज्या आंदोलनामध्ये पूर्ण विदर्भाचे विद्यार्थी येतील आणि तालुके लेवलचे आश्रमशाळेचे विद्यार्थी येतील, त्यांच्या समस्या सुद्धा असतील आणि आमच्या समस्या असतील, आणि हा भलंद जो काही आंदोलन राहील तो आम्ही शासनासमोर मांडू, हेच आमची भूमिका राहणार त्यावेळेस.
मुली आहे का हजार, मी हजारी पहाडला राहते. तिथं सायंकाळ झाल्यानंतर मुली येऊ नाही शकत, कारण की तिथले लोक पण चांगले नाही, पाहत पण नाही, काही पण बोलून जातात ना. बिल्डिंग याची जिम्मेदारी कोण घेणार आहे?
याची जिम्मेदारी कोण घेणार है ना?
वरून राहण्याची सोय इथं दिला आहे, तर ते आउटसाइड एरियामध्ये आहे. तर तिथे वसतिगृहामध्ये बेड सुद्धा नाही आहे. आम्ही ऍडजस्ट करून राहिलो आणि एकामेकाला ना वसतिगृहामध्ये आणि मुली खूप साऱ्या आहेत, तिथं झोपण्याची व्यवस्था नसते, कोणत्या गोष्टीची व्यवस्था नाही.
किती मुली आहेत तुमच्या वसतिगृहात?
आमच्या वसतिगृहामध्ये 200 आहे. 200 विद्यार्थीसाठी फक्त 50 बेड आहेत. आम्ही ऍडजस्ट करून राहिलो त्यांना, तर एका बेडवर आम्ही 3 बेड जोडून सांगा 5-5 मुली झोपत आहोत त्या एका बेडमध्ये.
आणि बाकी तिथले जे लोकल जे मुलं आहेत, जे अल्कोहोल वगैरे घेतात, तर ते तुम्हाला त्रास वगैरे देतात?
त्रास वगैरे देतात. आम्ही जातून तिथून कॉलेजहून येताना असे काही म्हणजे टॉन्ट वगैरे मारतात.
त्याची कंप्लेंट वार्डनला केलेली तुम्ही?
आम्ही केलं, वार्डनला केला, सर्वांना केला.
तुमचे वार्डन कोण आहे?
सोनवाने मॅम.
पूर्ण नाव सांगा.
नंदा सोनवाने मॅमला सांगितलं.
पाटील, सोनवणे पाटील मॅडम.
मॅमला सांगितलं का मॅम आम्ही इकडे, तर ते म्हणाले मॅम का तुम्ही म्हणजे नाही का आदिवासी वसतिगृह पाहिजे, इथं नाही पाहिजे असे म्हणून कंप्लेंट द्या म्हणले. आम्ही दिला पण दादा वगैरे पण सांगितले का असं वगैरे आम्हाला आदिवासी वसतिगृह इमारत पाहिजे, आम्हाला प्रायव्हेट नाही पाहिजे ना, मग डीपीटी बंद करून द्यावे आणि मेसची सुविधा करून द्यावे, हीच विनंती आहे.
हा, कुठल्या मागणी किंवा कुठल्या तुमच्या समस्या आहेत, तुम्ही एकत्रित का बरं झाले?
हे बघा, आज बिरसा मुंडा जयंतीचा कार्यक्रम आपण घेत आहोत हे तर सर्वांना माहित आहे. पण आमचा मेन मुद्दा हे आहे की आमचं जे शासकीय वसतिगृह म्हणजे जे प्रायव्हेट बिल्डिंग आहे ते खूप जास्त कंजस्टेड दिला आहे. म्हणजे मी SC हॉस्टेलमध्ये राहिली आहे 5 वर्ष, तिथे आजपर्यंत अजूनही एकदा म्हणजे एक पण आंदोलन त्यांना करायला नाही लागले. पण मी आता म्हणजे 2 वर्ष झाले, आता मी ST हॉस्टेलमध्ये राहत आहे. इथे म्हणजे प्रत्येक वर्षी 2 नाही तर 3 यांना आंदोलन करावंच लागते. हे गोष्ट म्हणजे चांगलं नाही आहे ना, करावं लागत आहे. म्हणजे हे का बरं, म्हणजे असंच होत आहे ना की ATC ऑफिसवाले आपल्याला म्हणजे आमच्याच पाय मागे घेत आहेत, हो की नाही? तर मला म्हणजे शासनाला हेच क्वेश्चन विचारायचं आहे की म्हणजे त्यांना वाटत नाही का की आम्ही आदिवासी समोर जायला पाहिजे? आदिवासी प्रकल्प कार्यालय आहे हे म्हणजे आम्हाला सपोर्ट नाही करत आहे, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी जे आम्हाला पाहिजे ते देत नाही आहे. तर म्हणजे हे चांगलं गोष्ट नाही आहे.